गणेश जयंती दरवर्षी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरी केली जाते. याला माघ विनायक चतुर्थी आणि वरद चतुर्थी असेही म्हणतात. यंदा 13 फेब्रुवारीला माघी गणेश जयंती साजरी करण्यात आली. इगतपुरी तालुक्यातील घोटीजवळ असलेल्या पाडली गावामध्ये संजय तुपसागरे आणि करुणा तुपसागरे यांनी बांधलेल्या सिद्धिविनायक मंदिरातही माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. नवसाला पावणारा गणपती अशी ओळख असलेल्या या सिद्धिविनायक मंदिरात राज्यातून असंख्य भाविक दर्शनाला येत असतात. नवस पूर्ण झाला म्हणून येणाऱ्या भाविकांची संख्या मोठी असल्याचं नेहमीच बघायला मिळेल. माघी गणेश जयंतीनिमित्त पालखी, महाप्रसाद अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातील अनेक महिलांनी पालखी मिरवणुकीत सहभागी होत फुगडी खेळत आनंद सोहळा साजरा केला.
हा माईक ते ना सूर्यवंशीची पिल्ल सोडेल आपल्याला. सूर्यवंशीने फोन केला त्यांना.
झूम कर थोडं. हाँ, हो गए, एक मिनट, बस चल.
संकट को बैरी विघ्न विनाशन मंगल मूर्ति अधिकारी। जैसी सूरज प्रभात ऐसे जय देव जय देव जय देव गणराज विद्या सुखदाता हो स्वामी सुखदाता।
हरि ओम। थाली हटाइएगा, चार प्रदक्षिणा मारना है सर। एक मिनट गुरुजी, संसो प्राशनम मा पवित्राभ्याम मार्जनम मा अग्नौ पवित्र प्रतिपत्ति ब्रह्मणे पूर्णगात्र दान जंगल लीजिएगा, ये जाना लो उल्टा नहीं, उल्टा नहीं, एक अग्नि में डाल दीजिए।
रूपाजायाचे सर्वांगे सुंदर उड सिंदुराचे
महाराज बाजू
तुझ गौरी कुमरा चंदनाचे ओटे कुंकुम केसरा हिरे जट मुकुट शोभा तो बारा झुळझुळते नूपुरे चरणी घाघरिया। जय देव जय देव जय मंगल मूर्ती श्री राज मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना नर हर तल्लीन झाला पद पंकजलेसा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी.
जय गणेश, जय गणेश, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असंच भरभराट होत राहू दे, हीच आमच्या गणपती इच्छा आहे.
बोला सिद्धिविनायक महागणपती की जय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
गॅप नको घेऊ. बस झाला तो बोर्ड सेपरेट.
नाशिक मुंबई हायवेवर पादळी या ठिकाणी संजय तूप साखरे यांनी मुंबई येथे सिद्धिविनायकाची तशीच प्रतिमा या ठिकाणी केलेली आहे. आम्ही 3 ते 4 वर्षापासून या ठिकाणी येत आहोत आणि दरवर्षी या ठिकाणी महाप्रसाद आणि महाप्रसाद घेतो. महाप्रसादाला मग जर चव विचारली तर इतकी सुंदर या ठिकाणी महाप्रसाद असतो. 4 वर्षापासून आम्ही या ठिकाणी येतो आणि महाप्रसाद घेतो आणि सिद्धिविनायकाचा गणपती निश्चितपणे आम्ही जे मागितलं असेल ते आमची मनोकामना पूर्ण करतो.
गणपती बाप्पा ओम गणपते नमः. यावर्षी श्री सिद्धिविनायक महागणपती जन्मोत्सव 9वं वर्ष साजरं होत आहेत आणि भाविकांची प्रचंड गर्दी सकाळपासून आहे. भाविकांच्या श्रद्धेला, भावनेला हा देव पावतोय, त्याच्यामुळे ही दिवसेंदिवस दिवसेगणिक दिवसरात्र ही गर्दी वाढत आहेत. हे आपण सगळ्यांनी बघितले, तुमच्याही कॅमेऱ्याने टिपलेले किती गर्दी झालेली सकाळपासून. आणि ही गणपतीची आलेली दर्शनाला जे भाविक आहे त्यांना कुठं ना कुठं त्यांच्या मनात, त्यांच्या भावनेला, त्यांच्या श्रद्धेला कुठेतरी तो पावलेला आहे. आणि असाच सिद्धिविनायक त्यांच्या श्रद्धेला, त्यांच्या सदिच्छेला पावो, त्यांना शुभ आशीर्वाद देवो ही सिद्धिविनायक चरणी मी प्रार्थना करतो. येथे दरवर्षी सालाबादप्रमाणे माघी गणेशोत्सव आणि 10 दिवस गणपती उत्सव साजरा होत असतो. दर चतुर्थीला कार्यक्रम असतो. आपण जर चतुर्थीला 8 वाजेच्या आरतीला आला तर इथे महादिव्य सोहळा असतो, महाआरती असते. त्या सगळ्यांनी आपण महाचतुर्थीच्या वेळेस सगळ्यांनी लाभ घ्यावा अशी मी भाविकांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सिद्धिविनायक चरणी प्रार्थना करतो की आलेल्या सर्व भाविक भक्तांच्या सदिच्छांना पूर्ण कर ही प्रार्थना.
दरवर्षी हे दोन्ही उत्सव या ठिकाणी माघी जयंती होती आणि तुमचे हो गणेश जयंती हो सप्ताहासाठी सुद्धा त्यांचं महत्त्वाचं असं योगदान आहे. असो, पुनश्च एकदा या तुपसाखरे परिवाराचा आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने ऋणदेश व्यक्त करतो आणि माझे या ठिकाणी दोन शब्द संपवतो.
हॅलो, नमस्कार, जय गणेश. मी बाबू नाईक इगतपुरीहून बोलतोय. तर आम्ही गेल्या 12 वर्षापासून आमची पदयात्रा ही देवबानला न्यायची, पण काही कारणास्तव आम्ही ती यावर्षी सिद्धिविनायक पाडळीमध्ये आणली. कारण आम्हाला विध्वस्त इकडचे श्री संजीव तुपसाखरे यांची मुलाखत झाली. लोकांनी त्यांच्याबद्दल आम्हाला सांगितलं की तुमची पदयात्रा चांगले गणपतीसारखा माणूस आहे, ती पदयात्रा पाडळीमुळे आणा तुम्ही. त्यामुळे मी ही पदयात्रा इकडे घेऊन आलो. आमचं इकडं मोठं जोरात स्वागत केलं. त्या संजय भाऊंना एवढं गणपती उदंड आयुष्य देऊ दे की परंपरा मोठं गणपती एवढंच त्यांचं मोठं आयुष्य होऊ दे, हीच देवी आचरण्या प्रार्थना. ओके.
पाडळी देशमुख गावामध्ये श्री गणेशाची पालखी गणेश जयंतीच्या निमित्ताने याच गावामध्ये असणारे जे सिद्धिविनायक मंदिरामध्ये दरवर्षी ही येत असते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी हे तुपसाखरे परिवार या गणपतीच्या सेवा ते पूर्ण करत असतात. जे भाविक येत असतील त्यांचीही सेवा ते करतात, आनंदाने करतात. त्याचबरोबर त्यांचे सामाजिक कार्यही चांगलं आहे आणि आध्यात्मिक कार्यसुद्धा चांगलं आहे. सर्वच देवतांची ते सेवा करतात, असं त्यांचं महत्त्वाचं कार्य आहे. आणि या कार्याला त्यांच्याकडनं अशीच कार्य त्यांच्याकडून घडो अशी भगवंताच्या चरणी, श्री गणेशाच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी दोन शब्द थांबवतो.
दिनेश महाराज घुले म्हणून.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK लोकशाही न्यूज, नाशिक.